सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यात सलगर बुद्रुक येथे मनोहर इंगोले हे त्यांच्या परिवारासोबत राहत होते. मनोहर हे शेतीचा व्यवसाय करायचे. त्यांचा 29 वर्षीय मुलगा सागर मनोहर इंगोले आपले शिक्षण पूर्ण करून घरीच राहत होता. मुलगा शिकून नोकरीला लागला नाही, त्याला आपलं शेतीकाम देखील जमणार नाही, म्हणून मनोहर यांनी आपल्या मुलाला सलगर बुद्रुक येथे मोबाईल शॉपीचे तसेच गिफ्ट हाऊसचे दुकान टाकून दिले. सलगर बुद्रुक येथे बाजार भरत असल्यामुळे आजूबाजूच्या वस्तीतील गावातील लोक सलगर येथे भाजीपाला किराणा घ्यायला येत असे. सागरचे दुकान मोठे असल्यामुळे मोबाईल दुरुस्तीसाठी, मोबाईलवर रिचार्ज टाकण्यासाठी त्याच्याकडे लोकांची गर्दी होत असे. काही लोक व महिला मोबाईलबद्दल माहिती घेण्यासाठी तर काही लोक गिफ्ट घेण्यासाठी सागरच्या दुकानावर येत. त्यामुळे सागरचं दुकान खूप चांगल्या प्रकारे सुरू होतं. दुकानावरची गर्दी बघून वडील मनोहर यांना वाटू लागले की सागरची नक्कीच दुकानामुळे प्रगती होणार, कारण रोजची कमाई दिवसेंदिवस वाढत होती. रोज होणाऱ्या नफ्यामुळे मुलगा सागर व वडील मनोहर यांच्या चेहऱ्यावर आनंद खुलून दिसत होता. असेच काही दिवस गेले. एके दिवशी मारोळी गावातील उषा नावाची स्त्री आपल्या मोबाईलला रिचार्ज टाकण्यासाठी सागरच्या दुकानात आली. उषा विवाहित असून पहिल्यांदाच सागरच्या दुकानावर आली होती. सागरने तिच्या मोबाईलवर रिचार्ज करून दिला. ती विवाहित असल्यामुळे सागरने तिच्याकडे एवढे लक्षही दिले नाही. पण काही दिवसांनी उषा परत सागरच्या दुकानावर आली. तेव्हा दुकानात गर्दी नसल्यामुळे दोघांनीही एकमेकांचा परिचय करून घेतला. उषाने आपण मारोळी गावातील रहिवासी असून कुठे राहतो हे तिने सागरला त्यानं न विचारताच त्याला सांगितलं. तिचे बोलण्यातील हावभाव बघून ती स्वतःहून तिच्याबद्दल आपल्याला माहिती सांगते आहे हे बघून सागरच्या मनात वेगळेच विचार येऊ लागले. उषा मात्र बाजार करायला निघून गेली, पण सागरच्या डोळ्यांसमोर तिचे हावभाव दिसू लागले. आत्तापर्यंत अनेक महिलांनी सागरच्या दुकानात येऊन रिचार्ज टाकला होता, पण उषासारखं कोणीही त्याच्यासोबत वागलं नव्हतं. आता सागर बाजार भरण्याची वाट बघू लागला. असेच काही दिवस गेले तेव्हा बऱ्याच दिवसांनी उषा त्याच्या दुकानावर परत आली. तिच्या नजरेत तीच ओढ होती, तिच्या बोलण्यात तेच आकर्षण होतं. म्हणून गर्दी कमी झाल्यानंतर सागर उषाला म्हणाला, पुढच्या वेळेपासून तुम्हाला माझ्या दुकानावर यायची गरज नाही. बॅलन्स संपण्या अगोदर तुम्ही मला फोन करत जा, मी इथूनच तुम्हाला मोबाईलवर बॅलन्स करून देतो. उषा देखील सागरचे बोलणे ऐकून खुश झाली. सागरचे लग्न झालेले नव्हते आणि एखादी स्त्री जेव्हा स्वतःहून त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करत होती तेव्हा तो स्वतःवर कंट्रोल करू शकला नाही. सागर आणि उषा यांचे फोनवर बोलणे सुरू झाले होते. कधीकधी त्यांच्यात मेसेजद्वारेही एकमेकांसोबत बोलणे व्हायचे.
उषाचे लग्न झालेले असून तिचा नवरा शेतीत काम करत. नवरा असून देखील उषा अविवाहित सागरच्या मागे लागली होती. या दोघांमध्येही एकमेकांबद्दल आकर्षण निर्माण झाले होते. उषा हक्काने सागरकडे काहीही मागायची. तोही तिला कधी पैसे तर कधी गिफ्ट द्यायला लागला होता. तिचे नखरे तो उठवू लागला होता. उषा नेहमीच अंगाचे प्रदर्शन त्याच्यासमोर करत असे. त्यामुळे सागरला तिच्यापासून दूर राहणे अशक्य झाले होते. रोज फोनवर मेसेजवर बोलण्यापेक्षा आपण एकत्र निवांत भेटू, तो तिला बोलला. शरीर संबंधांची इच्छा त्यानं व्यक्त केली. उषाचा निशाणा बरोबर लागला होता, कारण तिलाही सागरकडून तेच पाहिजे होतं. काही महिन्यांची यांची ओळख आता शरीर संबंधांपर्यंत जाऊन पोहोचली होती. ज्या ठिकाणी उषा राहत होती त्या ठिकाणी सागर तिला भेटण्यासाठी जायचा. कधी वस्तीवर तर कधी घराजवळ शेतीत. जेव्हाही हे दोघे शेतात भेटायचे तेव्हा तेव्हा यांच्यात शरीर संबंध प्रस्थापित होत. दुकानदार सागर नेहमीच उषाच्या घराच्या आजूबाजूला दिसल्यामुळे तेथील आजूबाजूच्या लोकांना सागरविषयी मनात संशय निर्माण झाला आणि काही लोकांनी लगेचच उषाचा नवरा सुभाष होनमुखे त्यांच्या कानावर उषा आणि सागरविषयी सांगितले. परंतु सुभाषने लोकांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही. पण तरीही त्यानं आपली बायको उषावर नजर ठेवायला सुरुवात केली. बाजार देखील सुभाषच करून आणायला लागला होता. बायकोला सलगर बुद्रुक या ठिकाणी पाठवायला सुभाष टाळाटाळ करू लागला. पण तरीही सागर आणि उषा हे दोघंही मोबाईलवरून संपर्कात राहिले. उषा नवऱ्याच्या वागण्यामुळे सावध झाली व सागरला म्हणू लागली, काही दिवस आपण एकमेकांपासून दूर राहिलेलंच बरं, कारण कदाचित माझ्या नवऱ्याला धीराला आपल्याबद्दल संशय आला आहे, त्यामुळे आता आपल्याला भेटता येणार नाही. म्हटल्यानंतर सागर नाराज झाला, कारण सागरला लग्नाच्या अगोदरच उषापासून शरीर सुख मिळालं होतं. तिच्यापासून आता काही दिवस दूर राहणेही त्याच्यासाठी शक्य नव्हते. आता आपलं कसं होईल याचा विचार तो करू लागला. पण स्वतःवर कंट्रोल करत तो मोबाईल मेसेजद्वारे तिच्या संपर्कात राहिला. एक दिवस उषाच्या नवऱ्यानं सुभाषनं उषाचा मोबाईल बघितला आणि त्यात सागरचे मेसेज बघितले आणि लोक बाहेर बरोबर बोलत आहे हे त्याला समजलं आणि तो बायकोसोबत भांडण करू लागला. परंतु उषाला त्याच्या बोलण्यामुळे कसलाही फरक पडला नाही. तिला त्याच्याकडून ते सुख मिळत नव्हतं, म्हणूनच तिने सागरला पकडलं आणि सागर ही तिच्या जाळ्यात फसला. नवऱ्याला समजलं तरी तिला काहीच वाटलं नाही आणि 4-5 दिवसात ती परत सागरच्या संपर्कात गेली. उषाचा नवरा सागरच्या दुकानावर जाऊन त्याला समजावून आला. माझ्या बायकोसोबत असणारे संबंध तोडून टाक, त्याला बजावले, त्याला शिवीगाळ केली. पण तरीही सागरच्या मनात उषाबद्दलचे प्रेम कमी झाले नाही. तो तरीही तिच्या संपर्कात राहिला.
जे काही उषा आणि हे सागरचे अनैतिक संबंध होते ते दोघांच्याही मर्जीनं सुरू होते. तो नेहमीच फोनवर उषाला म्हणत, आपल्यात आत्तापर्यंत जे काही झालं आणि आता अचानक सगळं काही बंद झालं, त्यामुळे मला माझ्या दुकानात करमत नाही, माझं दुकानात मन लागत नाही, मला तुझी ओढ लागली आहे. उषालाही सगळं समजत होतं, पण सागरला आपल्याकडे घरी बोलवले, त्याला इथे कोणी बघितलं तर परत भांडणं होतील, आम्हाला परत कधीच भेटता येणार नाही. पण खूप दिवसांपासून भेटले नव्हते. सागरच्या मनात आपल्याला भेटण्याची तळमळ पाहून खूप मोठी रिस्क घेऊन उषाने सागरला रात्री भेटण्यासाठी घराजवळ शेतीत बोलवले. नवऱ्याला सगळं काही माहिती असून सुद्धा सगळ्या मर्यादा ओलांडून आज उषा परत एकदा सागरसोबत संबंध प्रस्थापित करणार होती. 25 एप्रिल 2025 रोजीची ती संध्याकाळ होती. तिकडे दुकानात सागरच्या मनात आज आपल्याला आपली प्रेयसी उषा भेटणार, खूप दिवसानंतर आपल्यात शरीर संबंध प्रस्थापित होणार याच आनंदात तो होता. रात्र झाल्यानंतर सागरने आपले दुकान बंद केले. नेहमीप्रमाणे दुकान बंद केल्यानंतर सागर घरी जायचा, पण आज उषाला भेटण्यासाठी तो मारोळी गावाकडे निघाला. उषा राहणाऱ्या वस्तीजवळ तो जाऊन पोहोचला व जवळच्या शेतीत तिची वाट पाहू लागला. रात्रीचे 9:30-10 वाजले होते, पण उषा अजूनही त्याच्यापर्यंत पोहोचली नव्हती, कारण तिचा नवरा कधी झोपतो याचीच ती वाट पाहत होती. तेव्हाच नवरा सुभाष होनमुखे पूर्ण झोपेत गेला असे समजताच उषा दबक्या पावलांनी प्रियकर सागरला भेटायला शेतावर गेली. सागर तिची वाट पाहतच होता. तिला पाहताच तिला मिठीत घेऊन दोघांनीही एकमेकांसोबत गप्पा गोष्टी केल्या आणि काही वेळात त्यांच्यात शरीर संबंध प्रस्थापित झाले. इकडे घरात झोपलेला नवरा सुभाष याला अचानक जाग आली. बायको जवळ नसल्यामुळे तो इकडे तिकडे तिला पाहू लागला. सुभाष घाबरला. बाजूलाच राहत असणाऱ्या भावाला त्याने आवाज दिला आणि उषाबद्दल विचारायला सुरुवात केली. नवऱ्याचा आवाज ऐकताच जवळच शेतीत संबंध प्रस्थापित करत असणारे सागर आणि उषा सावध झाले. उषाने सागरला तिथून पळायला लावले. शरीर संबंध अर्ध्यात सोडून सागर घाईतच तिथून पळू लागला, पण सुभाष व त्याच्या भावाची नजर त्याच्यावर पडली. अंधारात त्यांना तो कोण आहे ते दिसलं नाही, पण हा नक्कीच माझ्या बायकोकडे आलेला असेल असा विचार करत त्याला त्यांनी रस्त्यातच घेरलं. पहाटेची वेळ होती. सागर पूर्णपणे घाबरून गेला होता. बायकोसोबत असणारे अनैतिक संबंध इतक्या रात्री चोरून तिला भेटायला आल्यामुळे राग अनावर झाल्यानं सुभाष होनमुखे व त्याचा भाऊ संजय होनमुखे यांनी सागर इंगोले याच्या डोक्यात काठीनं तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्याला पूर्णपणे जखमी केलं. त्याच्या सर्वांगावर मार दिला गेला. सलगर येथे तसाच जखमी अवस्थेत तो पडून होता. रात्रभर मुलगा घरी आला नव्हता म्हणून घरचे चिंतेत होते सगळे.
सकाळी उठून वडील मनोहर इंगोले हे दूध घालण्यासाठी सलगरमध्ये आल्यावर त्यांना आपला मुलगा जखमी अवस्थेत दिसला. त्याच्या शरीराची कुठल्याही प्रकारे हालचाल होत नव्हती. वडिलांनी पोलिसांची मदत घेतली. सागरला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. सागरचे शवविच्छेदन केल्यानंतर त्याच्या गावी त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रकरणी मृताचे वडील मनोहर इंगोले यांनी सुभाष होनमुखे व संजय होनमुखे यांच्या विरुद्ध तक्रार करून त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 26 एप्रिल 2025 म्हणजे शनिवारी पहाटे 4 वाजेच्या सुमारास मारोळी गावातील होनमुखे वस्तीजवळ घडली. ही घटना समजताच सकाळी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे यांनी घटनास्थळी भेट दिली. तपासाची चक्रे त्यांनी वेगाने हलवत संशयित आरोपींना पुण्यातून अटक केली. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक विजय पिसे हे सध्या करीत आहेत. बायकोसोबत असलेल्या अनैतिक संबंधातून नवरा आणि उशाचा दीर यांनी संतापून सागरचा खून केला आणि त्याची शिक्षाही त्यांना मिळाली. जिच्यामुळे हे सगळं कटकारस्थान घडलं तिच्यामुळे हे तीन पुरुषांचं आयुष्य आता पूर्णपणे उद्ध्वस्त झालं. प्रियकर मेला, नवरा आणि देर गुन्हेगार बनला. मित्र आणि मैत्रिणींनो, अनैतिक संबंधांचा शेवट असाच होतो हे विसरू नका. तरुण मुलांनी विवाहित स्त्रीच्या मागे लागू नका, कारण त्याचा शेवट असाच भयंकर होतो. खरं तर विवाहित स्त्रियांच्या नवऱ्यांनी बायकांच्या इच्छा पूर्ण करत चला, म्हणजे त्या अशा दुसऱ्या तरुण मुलांना शोधत फिरणार नाही. बाकी या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं मला खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच द्यायचं विसरू नका. आणि हो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या आणि सतर्क राहा. धन्यवाद.